पहिल्या फेरीचे कल समोर आलेले आहेत. कोल्हापूर मतदारसंघात शाहू महाराज छत्रपती हे आघाडीवर आहेत, तर हातकणंगले मतदारसंघात सत्यजित पाटील सरुडकर हे आघाडीवर आहेत. कोल्हापूर मतदारसंघामध्ये चंदगड 271 या मतदारसंघात छत्रपती शाहू महाराज यांना 3732 मतदान पडलेलं आहे, तर संजय मंडलिक यांना 3570 मतदान पडलेलं आहे. 162 मतांचा फरक आहे. राधानगरी मतदारसंघामध्ये 3993 हे शाहू महाराजांना मतदान झाले, तर 1977 मतदान हे संजय मंडलिक यांना झालेलं आहे. 2016 मतांचा फरक राधानगरी मतदारसंघात आहे. कागल मतदारसंघामध्ये 4281 मतदान शाहू महाराजांना झालंय, तर संजय मंडलिक यांना 5129 मतदान संजय मंडलिक यांना झालेलं आहे. कागल मतदारसंघात 848 मतांची आघाडी संजय मंडलिक यांनी घेतलेली आहे. मात्र दक्षिण मतदारसंघामध्ये 6476 मतदान शाहू महाराजांना झालेलं आहे, तर संजय मंडलिक यांना 5440 मतदान झालेलं आहे. दक्षिण मतदारसंघामध्ये 1036 मतांनी शाहू महाराज आघाडीवर आहेत. करवीर मतदारसंघामध्ये 4152 शाहू महाराजांना मतदान झालंय, तर संजय मंडलिक यांना 3422 इतकं मतदान झालेलं आहे. करवीर मतदारसंघात 730 मतांनी शाहू महाराज आघाडीवर आहेत, तर उत्तर मतदारसंघामध्ये 7020 मतदान शाहू महाराजांना झालंय, तर 3779 मतदान संजय मंडलिक यांना झालेलं आहे. उत्तर मतदारसंघात सर्वाधिक मताधिक्य हे 3241 शाहू महाराजांना आहे. एकूण पहिल्या फेरी अखेर 29,654 मतदान शाहू महाराजांना झालंय, तर संजय मंडलिक यांना 23,317 म्हणजेच 6337 मतांनी शाहू महाराजांनी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. तर तिकडं हातकणंगले मतदारसंघामध्ये dhairyasheelmane यांना पहिल्या फेरी अखेर 20,857, तर सत्यजित पाटील सरुडकर यांना 20,923, तर rajushetty यांना 11,312. म्हणजे सत्यजित पाटील सरुडकर हे पहिल्या फेरी अखेर हातकणंगले मतदारसंघात आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय, तर rajushetty हे 3 नंबरवर फेकले गेलेत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.